पबचा बाजार अन जनता बेजार. मुंढवा, कल्याणी नगर, कोरेगाव पार्क आणि येरवडा परिसरामध्ये सुमारे 70 पब असल्याचे समोर आले आहे. ॲटमॉस्फिअर म्युझिक असा गोंडस शब्द वापरून सर्रास पबचा व्यवसाय केला जातोय. पब, गांजा, हुक्का, ड्रग्ज हे इझिली उपलब्ध असल्यामुळे तरुण पिढी व्यसनांच्या आहारी गेली आहे. व्यवसायाची जागा, हद्द, खाद्यपदार्थांचा परवाना, बंद जागेत सुरू असलेले संगीत तसेच खुल्या जागेत चालू असलेले संगीत अशा विविध तांत्रिक बाबी पुढे करून कायद्याच्या चौकटीतून पळ काढणारे व्यावसायिक आपल्याला दिसून येतील. पहाटे 3 पर्यंत तर कधी कधी सकाळी 6 पर्यंत मोठमोठ्या हॉटेलमध्ये संगीत वाजवले जाते. नगर रस्ता परिसरामध्ये फोफावलेल्या पब संस्कृतीबद्दल नागरिकांनी थेट पोलिसांवरतीच आरोप केले आहेत. अनेक ठिकाणी पोलीसच पब चालकांचे राखण करतात, तसेच काही पोलीसच पब चालकांसोबत पार्टनरशिपमध्ये आहेत. त्यामुळे हे अवैध धंदे कसे बंद होणार असा प्रश्न सध्या नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. तर काही पबवरती राजकीय वरदहस्त आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. शहरामध्ये काही भागांमधील पब, रेस्टॉरंट आणि बारची संख्या आपण बघू शकतो. खराडी या ठिकाणी 13 तर विमाननगर या ठिकाणी 19 पब आहेत. मुंढवा व कोरेगाव पार्क या ठिकाणी 26 तर कल्याणी नगर आणि येरवडा या परिसरामध्ये 11 पब आहेत. खराडीतील पंचशील हॉटेलजवळ पहाटे 3 पर्यंत पब सुरू असतो. पब तसेच बार बंद करण्यासाठी नागरिकांच्या सह्यांचे निवेदन पोलिसांना दिले आहे. पब सुटल्यानंतर तरुण तरुणी रस्त्यावरती अक्षरशः धिंगाणा घालत असतात. तसेच काही पोलीस देखील पबच्या बाहेरच उभे असतात. अशा काही समस्या नागरिकांच्या आहेत. पुण्यातल्या या बिघडत चाललेल्या कल्चरबद्दल आपले काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज विविध विषयांवरती माहिती घेऊन येईल. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.